नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असे veg manchurian बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मीडियम पानकोबीची गड्डी ह्या मोठ्या किसणीने किसून घेतली आहे. तर बारीक किसणीने जर आपण किसून घेतलं तर ते त्याचा लगदा होतो, म्हणून मोठ्या किसणीनेच किसून घ्यायचं आहे. यासाठीचे इथे मी साहित्य घेतले आहे. एक वाटी मैदा, एक वाटी cornflour, red chilli sauce, dark soya sauce, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीपुरते मीठ आणि कांद्याची पात. आणि इथे रेड food कलर घेतले आहे, तर हे ऑप्शनल आहे. सुरुवातीला यामध्ये आपण मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटते. हे पहा, याला आता पाणी सुटलेलं आहे. तर यामध्येच आपण हे सर्व साहित्य टाकणार आहोत. Red chilli sauce, soya sauce, लाल मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट. हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. आता हे ओलसर असल्यामुळे यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअर कितपत लागेल त्याचं आपल्याला प्रमाण कळणार आहे. तर सुरुवातीला यातील थोडासा मैदा आपण शिल्लक ठेवू. हे देखील आपण थोडंसं शिल्लक ठेवून मग आता मिक्स करून घेऊ. लागेल तसे आपण यामध्ये पीठ मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये थोडासा कांद्याची पात देखील आपण टाकून मिक्स करून घेऊ. जर तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही साधा नॉर्मल कांदा देखील यामध्ये चिरून टाकू शकता. तर पिठाचं प्रमाण आता हे बरोबर झालेलं आहे. थोडं थोडं आपण हे पीठ शिल्लक ठेवलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी आपल्याला हे पीठ दोन्ही लागलेलं आहे. यामध्ये थोडंसं food कलर टाकून आपण मिक्स करून घेऊ. तेल अगोदरच इथे तापण्यासाठी ठेवले आहे. जे इथं बॅटर आहे ते लगेचच आपण भिजवल्यानंतर लगेचच करायचं आहे, नाहीतर त्याला पाणी सुटेल. तर आता तेल तापल्यानंतर गॅस बारीक करून घेऊ आणि ज्या पद्धतीने आपण हे भजे सोडतो त्याप्रमाणे आपण हे अशा पद्धतीने सोडायचं आहे. जास्तही दाबायचे नाही, नाहीतर ते गच्च होतात.
मंचुरियनचे गोळे सर्व सोडून झाल्यानंतर गॅस मीडियम करून आपण हे तळून घेऊ. हे पहा, सर्व बाजूने छान असं तळून झालेलं आहे. तरी देखील आपण छान कुरकुरीत होण्यासाठी गॅस थोडा वेळ एक दहा ते पंधरा सेकंद मोठा ठेवायचा आहे, त्यामुळे छान हे वरची बाजू कुरकुरीत होते. आता हे तेल नितरून आपण डिशमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने बाकीचे देखील मंचुरियनचे गोळे आपण तळून घेऊ. सर्व मंचुरियन आता तळून झालेले आहेत. हे पहा, तुम्हाला आवाज दाखवते, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. हे मंचुरियन तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा शेजवान सॉससोबत खाऊ शकता. शेजवान सॉसची recipe तुम्हाला पाहायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक देत आहे, तिथून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.